नमस्कार मित्रांनो, मी आर आय चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण विभागाचा एक अभिनव उपक्रम आहे, एक पेड माँ के नाम. आता यापूर्वी एक व्हिडिओ सादर केला होता, त्या व्हिडिओमध्ये आपल्याला कशाप्रकारे विद्यार्थ्यांची माहिती अपलोड करायची हे आपल्याला सांगण्यात आलं होतं. आता ह्या व्हिडिओमध्ये बघा, माहिती अपलोड केल्यानंतर आपल्याला एक सुंदरसं असं प्रमाणपत्र जनरेट होणार आहे आणि ते प्रमाणपत्र कसं मिळवायचं हे आपण इथे जाणून घेणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रमाणपत्र मिळते. आता ह्या प्रमाणपत्राचं कसं आपल्याला महत्त्व वाटत नसेल, पण जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याच्या नावानं ते प्रमाणपत्र तयार होते तेव्हा त्या विद्यार्थ्याला जी खुशी होते ती मोजण्यासारखी नसते. त्यामुळे प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रमाणपत्र तुम्ही व्हिडिओ अपलोड करून डाउनलोड करा आणि त्यांच्या व्हॉट्सअपवर त्यांच्या आईवडिलांना पाठवा आणि विद्यार्थ्यांचा जो आनंद आहे तो द्विगुणित करा. तर मित्रांनो, हे जाणून घेऊया. याकरता आपल्याला काय करायचं आहे, एक लिंक आहे, या उपक्रमात सहभागी होण्यासाठी एक लिंक आहे. ती लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पुरवणारच आहे आणि त्या लिंकला गुगल क्रोममध्ये काय करायचं आपल्याला पेस्ट करायचं आहे. गुगल क्रोममध्ये तुम्ही ते लिंक काय करा, पेस्ट करा आणि पेस्ट केल्यानंतर ह्या साईडवर तुम्ही जाणार आहे. बघा, आता मी लिंक पेस्ट केली. लिंक पेस्ट केल्यानंतर ह्या मी साईडवर गेलो. बघा, आता इथे साईडवर गेल्यानंतर बघ मी आता स्क्रोल करतो खाली, अशा प्रकारे पेज ओपन होईल आणि मी खाली स्क्रोल करत गेलो. समजा इथे हे बघा, खाली स्क्रोल करत गेलो, स्टुडंट नेम. आता मागे पाहिलं आपण स्टुडंट नेम टाकायचा, विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे, फादर नेम वडिलाचं नाव टाकायचं आहे, वर्ग टाकायचा आहे, त्याचं वय टाकायचं आहे, जेंडर टाकायचं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे you dash number आपल्याला पाठ असायला हवा किंवा आपल्यापाशी लिहिलेला असावा. आणि you dash number टाकल्यानंतर इमेज अपलोड करायचं. आता इमेज कशी अपलोड करायची हे मी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. विद्यार्थी आणि आई याच्या समवेत किंवा शाळेमध्ये आमंत्रित केलेलं आहे आपण, तेव्हा त्यांची आई आहे आणि विद्यार्थी आहे किंवा इतर जे प्रमुख पाहुणे समजा आमंत्रित केले असेल वृक्षारोपण करतात त्याचे फोटो अपलोड करायचे आहे. आता हे मी काय करतो, फोटो अपलोड करतो आणि मग तुम्हाला प्रमाणपत्र कसं जनरेट करायचं बघा मित्रांनो. आता मी हे सर्व प्रकारची माहिती भरली आणि इथे चूज फाईलमध्ये मी गॅलरीतून फोटो निवडला आणि इथे बघा एक बॉक्स आहे, त्या बॉक्सवर बी क्लिक केलं आणि आता माझं U D I S validation successfully झालं आहे आणि इमेज सक्सेसफुली अपलोड झाला आहे. आता मी सबमिटवर क्लिक करतो. आता अशा प्रकारे मॅसेज येईल आपल्याला, ओके करायचा आहे आणि ओके केल्यानंतर बघा खाली डाउनलोड सर्टिफिकेट आहे, डाउनलोड सर्टिफिकेटवर क्लिक करूया आणि आपल्याला हे certificate download as image, download as P D F बघा, इथे अशा प्रकारे सुंदरसं सर्टिफिकेट जनरेट झालेलं आहे. इथे अशा प्रकारे जनरेट झाला आहे. डाउनलोड ॲज इमेज, तुम्ही इमेज म्हणून डाउनलोड करू शकता किंवा डाउनलोड पी डी एफ. आता मी डाउनलोड पी डी एफवर क्लिक केलं. बघा, आता हे माझ्या ज्या गॅलरीमध्ये आहे तिथे डाउनलोड झालेलं आहे हे प्रमाणपत्र. बघा, download at P D F केलं. आता माझ्या गॅलरीमध्ये हे जमा झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुंदर प्रकारे प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता. खूप सोपी प्रोसेस आहे. बघा, डाउनलोड आता डाउनलोड झाला आहे की नाही हे बघूया आपण. आता मी माझ्या बघा गॅलरीमध्ये जातो आणि हे बघा, इथे इको सर्टिफिकेट इथे डाउनलोड झालेला आहे. आता अशा प्रकारे तुम्ही सुंदर प्रमाणपत्र डाउनलोड करू शकता आणि हे आपल्या विद्यार्थ्यांना सेंडसुद्धा करू शकता. अशा प्रकारे सुंदरसं असं प्रमाणपत्र इथे डाउनलोड झालेलं आहे. तर मित्रांनो, हा पद्धतीचा वापर करा आणि सुंदरसं असं प्रमाणपत्र डाउनलोड करा. धन्यवाद.